Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथील 47 वर्षीय व्यावसायिक महिलेची गळफास घेऊन आत्महत्या. वणी शहरातील कनकवाडी येथील एक महिला व्यावसायिकेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. विधा सुधाकर हिवरकर, वय 47 वर्षे असे त्या व्यावसायिक राजकारणी महिलेचे नाव आहे. विधा हिवरकर यांचा वस्त्र उद्योग व ज्वेलरी विक्रीचा व्यवसाय होता. त्या राजकारणी सुद्धा होत्या. घरातच त्या ओढणीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आल्याने दुपारी शहरातील बघ्याची गर्दी जमली होती. त्यांच्या अशा अचानक निधनाने कनकवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सदर घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस घटनास्थळी पोहोचून सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय वणी येथे पाठविण्यात आला. त्यांच्या आत्महत्यांचे कारण अद्याप कळू शकले नाही. पुढील तपास वणी पोलीस करीत आहे. मृतक विधा यांच्या पाठीमागे पती, मुलगी, मुलगा असा मोठा आप्त परिवार आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.